हॅलो दोस्तो, कसे आहात? तर आज मी बनवते ओले बोंबील. म्हणजे हे ना ओले असतात बोंबील, ताजे ताजे समुद्रामधून काढून आणलेले असतात. हे तुम्हाला भाजी मार्केट आपलं सब्जी मार्केटमध्ये आरामात भेटतील. जिथं मासे वगैरे विकायला भेटतात ना, त्यांच्याकडे आरामात तुम्हाला हे भेटून जातील. आणि यांची टेस्ट खूप सुंदर लागते. सुके बोंबीलपेक्षा हे बोंबील खूप छान लागतात. याच्यात कॅल्शियम खूप असतं आणि खूप टेस्टी लागतात. यांच्यात ना थोडंसं पाणी जास्त असतं, म्हणून मी हे ना पाणी धुवून असं जाळीवर नितरायला ठेवलेलं आहे, जसं की त्यांचं पाणी सगळं चाललं जाईल. आता इथे मी घेतलेले काही मसाले घेते. आपले बेसिक मसाले आहेत, जास्त काहीच नाही आहे. जसं लाल चटणी आहे, गरम मसाला, हिंग, हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ. हां, आणि बोंबील खाऱ्या पाण्यात असतात म्हणून ते थोडेसे खारट असतात, म्हणून मीठ थोडंसं कमी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तर इथं मी सगळं टाकलेलं आहे. आता मी इथंच मीठ टाकेल आणि थोडंसं तेल टाकेल. थोडं म्हणजे थोडंसं जास्त तेल टाकेल, कारण की ज्याच्याकडनं तो ओलावा येईल. आणि इथं वाटलं तर तुम्हाला कस्तुरी मेथी, दही बी टाकू शकता, पण मी कस्तुरी मेथी आणि दही हे दोन वस्तू नाही टाकत आहे, कारण की जास्त आंबट, आता थंडीचे दिवस आहेत आंबट, आणि थंडीच्या दिवसात ते बोंबील खाणं खूप चांगलं असतं. खायला पाहिजे थंडीच्या दिवसात, या हिवाळ्यात. आता हिवाळ्यात म्हटलं की या वस्तू खूप प्रमाणात मिळतात आणि खायला पाहिजे ते. तर इथं आता मला थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं तेल टाकेल, कारण की मला थोडंसं असं याच्यासारखं पाहिजे, मोकळं मोकळं, म्हणजे ते जास्त घट्ट झालं थोडंसं. तर मी इथं थोडंसं तेल टाकलेलं आहे, जास्त टाकलं आणि थोडंसं तेल वाढून घेतलं. आणि आता जे आपण बोंबील पाणी नितरायला ठेवलेलं आहे त्याच्यात वाटलं तर तुम्हाला तुम्ही ते कपड्यामध्ये लॅप करून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. म्हणजे एक कपडा घ्यायचा, चांगला कपडा कॉटनचा, त्याच्यात गुंडाळून असं पाणी नितरायला ठेवून द्यायचं. जसं आपण दहीचं पाणी काढायला ठेवतो तसं त्या पद्धतीने. त्याच्याने सगळं दही पाणी नितरून जातं. पण मी इथं थोडंसं नॉर्मल पाणी राहू देते म्हणून मी काही कपड्यावर टाकलं नाही. मी फक्त जाळीवर असं नितरत ठेवलं. आता हे सगळे मी बोंबिलांना मस्तपैकी हा जो मसाला आपण तयार केलेला आहे हा लावून घ्यायचा आणि जेवढा छान लावता आला तेवढा लावायचा. आणि बघा मस्तपैकी लावून घ्यायचा आणि खूप सुंदर लागते ही भाजी. भाजी नाही, याची भाजी नाही बनवत, याला फ्राय करायचे असतात तव्यावर.
तर मग हे बघा, इथं मी आता हे 5-10 मिनटं आता असंच ठेवून देईल. जास्त वेळ ठेवायची गरज नाही. 5-10 मिनटं भरपूर होऊन जातं. तर इथं मी हे ठेवून देईल तोपर्यंत हे 5-10 मिनटं होत आहे. आता इथं माझे 5-10 मिनटं झालेले आहेत. तिथं मी आता तवा गरम करायला ठेवते. पॅन घेतलं, पॅनमध्ये गरम करते तेल. तेल चांगलं गरम होऊ देईल आणि बोंबील आहे ना लगेच शिजून जातात. जसे मासे पटकन शिजून जातात ना, तसे बोंबील बी खूप लवकर शिजून जातात आणि म्हणून मग चेक करत राहायचं. कारण की आणि मी ना आज तुम्हाला 2 प्रकारचे बोंबील बनवणं शिकवणार आहे. तर ही एक पद्धत आहे. अजून एक तुम्हाला दाखवेल हे झाल्यावर. तर हे बघा, हे ना आता लगेच झाकायची गरज नाही आहे, झाकायचं नाही आहे. कारण की झाकलं ना तर पाणी सुटेल आणि त्याचं ग्रेव्ही <laughs> रस्सा तयार होऊन जाईल जो आपल्याला नको आहे. तर हे बघा, हे मी झाले आहेत, मी काढून घेतले, तुम्हाला सॉरी दाखवलं नाही नंतर. हे बघा, हे मी झाले ते बघा, मी फोडून दाखवले झाले ते. आता दुसरी पद्धत ही आहे की मी आता तेच मसाले लावलेलं फक्त रवा लावेल त्याला आणि परत त्याच तव्यावर फ्राय करेल. हे बघा, याला ना रवा आहे ना, आपण बारीक रवा आहे हा. माझ्याजवळ बारीक होता, जाड रवा राहिला तर अधिक चांगला, तो अजून चांगला असतो. पण मी हा बारीक रवा लावते आणि इथं त्याच तव्यावर मी फ्राय करायला ठेवते. हे पण खूप सुंदर आणि मस्त गोल्डन फ्राय होऊ द्यायचं. मस्त म्हणजे बाहेर कुडकुडीत आणि मध्ये असा रस्सा इतकं सुंदर लागतं ना, खूप छान येतं. बाहेर मस्त कुरकुरीत आणि हे येतं. खूप छान लागतं ते पण. हे बघा मस्तपैकी, हे बघा रवा मस्त लावून घ्यायचा आणि ते फ्राय करायचं. इतकं सुंदर लागतं ना, खूप छान लागतं. आता हे बघा, मी हळूहळू चेक करते गोल्डन वगैरे तर आणि मिडियम गॅसवर फ्राय करायचे, फुल गॅस करायचा नाही याला. आणि हे बघा मस्तपैकी झालेले होत आहेत बघा. त्यानंतर आता मी हे पलटवेल. पलटवताना बी खूप सांभाळून पलटवायचं, कारण की ते लगेच हे होऊन जातात. <laughs> हे बघा, तुम्ही बघू शकता गोल्डन फ्राय झालेले, तुम्ही बघू शकता मस्तपैकी झालेले ते. आता मी हे काढून घेईल आणि मस्तपैकी सर्व करेल. सर्व करायला काही जास्त काही लागत नाही. पण मी तुम्हाला दोघं दाखवेल, म्हणजे दोघांमध्ये काय फरक आहे वगैरे ते तुम्हाला दाखवेल. हे बघा मस्तपैकी गोल्डन फ्राय झालेले. काहींचं तुम्ही बघू शकता, काहींचं ते रवा निघून गेलेला आहे, व्यवस्थित लागला नाही. त्याच्यासाठी ना तुम्ही आधी याच्या डीप करा, काय म्हणतात त्याला, अंड्यामध्ये डीप करा, नंतर रवा लावला तरी तोही छान येतो तोही. तसे मी तुम्हाला एकदा करून दाखवते. आणि हे बघा, हे मस्त आपले झालेले आहेत, मस्तपैकी होत आहे. खूप छान कलर बी खूप सुंदर आलेला आहे. तुम्हाला मी जास्त वेळ दाखवते बघा तुम्ही. तुम्हाला कुठली पद्धत आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, इथे मी आता डिशमध्ये मी तुम्हाला दोघं दाखवते. हे आपण रवा लावून केलेले आहेत, जे गोल्डन फ्राय आणि मध्ये एकदम कुरकुरीत बाहेर आणि मध्ये मस्त रस्सा असं निघेल. आणि हे आपलं बिगर रवा लावलेले केलेले ते खूप सुंदर झालेले आहेत. तर तुम्हाला दोघांपैकी कोणती पद्धत आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग अशा नवीन नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.